आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगर महानगरपालिकेतील कर विभागातील भ्रष्टाचाराविरोधात नरेश गायकवाड यांचे कपडा छोडो आंदोलन तीव्र. उल्हासनगर उल्हासनगर महानगरपालिकेतील कर विभागातील भ्रष्टाचाराविरोधात जनहित न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून प्रकाशझोत टाकण्यात येत असलेल्या नरेश गायकवाड यांच्या उपोषणाने आता वेगळे वळण घेतले आहे. एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सुरू झालेल्या त्यांच्या उपोषणाला पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी पाच दिवस पूर्ण झाले असतानाही उल्हासनगर महानगरपालिका आयुक्तांनी कोणतीही दखल न घेतल्याने गायकवाड यांनी आजपासून सव्वीस मे दोन हजार पंचवीस प्रत्येक दिवशी अंगावरील एक एक कपडा काढून आंदोलन तीव्र करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांनी आज अंगावरील शर्ट काढून उपोषणाच्या ठिकाणी लटकावून ठेवले आहे. या आंदोलनाला बदलापूर येथील प्रीतम वानखेडे यांनी पाठिंबा दर्शवला असून मागण्या लवकर पूर्ण न झाल्यास आंदोलन सुरूच राहील असे त्यांनी सांगितले. नरेश गायकवाड यांच्या प्रमुख मागण्या: सेंच्युरी रेयॉन कंपनीला चुकीच्या पद्धतीने करमाफी. सेंच्युरी रेयॉन कंपनीला नऊ कोटी रुपयांची करमाफी कोणत्या निकषांनुसार देण्यात आली याचा खुलासा व चौकशी अद्याप झालेली नाही. माहिती अधिकारांतर्गत चुकीची माहिती. संबंधित विषयात माहिती अधिकारांतर्गत माहिती मागितली असता चुकीची व अपुरी माहिती देणाऱ्या संबंधित कर्मचारी, अधिकारी यांच्यावर अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. जोपर्यंत नऊ कोटी रुपयांच्या करमाफीचा योग्य खुलासा होत नाही आणि जबाबदार अधिकारी, कर्मचारी यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषणातून माघार घेणार नाही असे गायकवाड यांनी स्पष्ट केले आहे. जनहित न्यूज महाराष्ट्रने उपोषणकर्ते नरेश गायकवाड आणि पाठिंबा देणारे प्रीतम वानखेडे यांच्याशी संपर्क साधून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत. या आंदोलनाकडे आता उल्हासनगर महानगरपालिका प्रशासन कधी लक्ष देणार आणि गायकवाड यांच्या मागण्या कधी पूर्ण होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
आपण जे उपोषण करत आहात, तर या उपोषणामध्ये आपले मुद्दे काय आहेत?
उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये सातत्याने भ्रष्टाचाराची विविध ठिकाणी पूर्ण जेवढे विभाग आहेत प्रत्येक ठिकाणी काही ना काही पद्धतीचा भ्रष्टाचार सुरू असतो आणि त्यातच आता उल्हासनगर महानगरपालिका कर विभाग यातील काही कर्मचाऱ्यांनी मिळून एका खाजगी कंपनीला फायदा मिळवून देण्यासाठी जवळपास नऊ कोटीचं कर टॅक्स हे त्यांना माफ केलेलं आहे. त्याबाबत मी माहिती विचारणा केली, अनेक प्रयत्न केले, पण त्यांनी मला ओढवडीची उत्तरं दिले, माहिती दिली नाही, अर्धवट माहिती. त्यामुळे असं निष्पन्न होतं की हा आर्थिक भ्रष्टाचार आहे. त्यामुळे या आर्थिक भ्रष्टाचार करणाऱ्या सर्व अधिकारी जे जबाबदार अधिकारी कर्मचारी आहेत यांच्यावर फौजदारी गुन्हा व्हावा, यांचं निलंबन व्हावं ह्या मागणीला मी घेऊन बसलेलो आहे. त्यातच तो पैसा त्या सदर कंपनीकडनं रिकव्हर करून उल्हासनगर महानगरपालिकेतील सेवानिवृत्त जे काही कर्मचारी आहेत त्यांचं सातवं वेतन त्याचा काही इरेस पेमेंट त्यांच्याकडे बाकी आहे महापालिकेकडे, तो त्यातनं त्यांना मिळावा असा एक माझा मानस आहे. पण महापालिकेने त्यांना हे एवढं मोठं कर का माफ केलं ते अद्याप ते देत नाही. त्याला जबाबदार अधिकारी महापालिकेतून फरार आहे. आयुक्तांना याबाबत जास्त काही विशेष वाटत नाहीये. आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. अधिकारी कर्मचारी जे इथं आहेत उपस्थित, ज्यांच्याकडे निर्णय क्षमता नाही तसे अधिकारी चुकीचे पत्रव्यवहार करून आणि उपोषण कसं मुळीत काढता येईल याचा प्रयत्न करतायत. पण जोपर्यंत ह्या नऊ कोटीची भ्रष्टाचार केलेल्या अधिकारी नीलम कदम, सचिन वानखेडे, राम मैलानी, मनोज गोखलानी आणि त्यासोबत इतर जे अन्य साथी याच्यामध्ये सामील आहेत या सर्वांचं निलंबन होऊन यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत मी उपोषण मागे घेणार नाही.
पत्रव्यवहार किती वेळा केलेला आणि कधीपासून सुरू केलं पत्रव्यवहार?
साधारण गेल्या तीन महिन्यापासून मी हा पत्रव्यवहार करतोय. इथून महापालिकेच्या विविध विभागांना पासून पोलीस ठाण्यात देखील मी हा पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यांना इंटिमेशन दिलं होतं की विहित वेळेस तीन महिन्याच्या आत जर कारवाई नाही झाली दिनांक एकवीस मे पासून मी उपोषणाला बसणार आहे, त्यांना मी अगोदर माहिती दिलेली होती.
आज पाचवा दिवस आहे उपोषणाचा, तर आतापर्यंत कोणी, अ, कोणी वरिष्ठ अधिकारी आलेला आहे का भेटीला?
जे अधिकारी आले ते वरिष्ठ म्हणता येणार नाही, त्यांच्यात निर्णय क्षमता नव्हती. त्यांचं असं म्हणणं होतं आयुक्तांशी चर्चा करू, कारण जर कोणी अधिकारी भ्रष्टाचार करतो त्याला निलंबन करणं किंवा त्याचे पुरावे शोधून जर तीन महिने वेळ लागतोय त्याला निलंबित करण्यासाठी जराही वेळ लावता कामा नये, तरी पण कुठेतरी कोणीतरी अदृश्य शक्ती यांच्यामध्ये ढवळाढवळ करत आहे किंवा आयुक्तांवर प्रेशर येत आहे असा यातनं काहीतरी एकंदरीत अंदाज आलेला आहे. म्हणून आयुक्त सदर अधिकाऱ्यांवर कारवाई करायला धजावत आहेत. तरी मी त्यांना विनंती करतो की हे आयुक्ता आयुक्त साहेब, ही पालिका आपल्या विश्वासावर जनतेने विश्वास ठेवलेला आहे, आपल्या आपल्यावर जनतेने विश्वास ठेवलेला आहे, तर आपण अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करताना जराही विलंब लावू नये एवढीच विनंती आहे.
आता हे जे उपोषण करत आहात आपण आणि आता जर तुम्हाला न्याय नाही मिळाला तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
हे उपोषण न्याय मिळेपर्यंत असं चालू राहील. त्यात जर काही बरं वाईट झालं त्याला जबाबदार आयुक्त आणि संबंधित अधिकारी कर्मचारी असतील.
आपण या ठिकाणी आलेला आहात आणि या उपोषणाला तुम्ही पाठिंबा दिलेला आहे, तर काय सांगाल?
आज आमचे नरेशदादा गायकवाड हे पाच दिवसापासून या उपोषणासाठी बसलेले आहेत. मी तर ही एकदम लाजीरसारखी गोष्ट समजेल की दुसऱ्याच दिवशी आयुक्तांनी येऊन त्यांची भेट घ्यायला पाहिजेत होती, आयुक्तांनी समोर येऊन त्यांच्या सर्व मागण्या विचारायला पाहिजेत होत्या. त्याच्यानंतर जे भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांच्या विरोधात पण त्यांनी काम केलं पाहिजे असतं, पण अजून पाच दिवस झाले तरी अजून शासनाला जाग येत नाही, आयुक्तांना जाग येत नाही. ही खरंच खूप लाजीरसारखी गोष्ट आहे. याच्यापेक्षा लाजीरसारखी गोष्ट अजूनपर्यंत मी कधी बघितलेली नाहीये. आज एक व्यक्ती भ्रष्टाचार उघडीस आणला आणला तरी त्यासाठी आयुक्त येऊन भेटत नाही, याच्यापेक्षा लाजेसारखी गोष्ट मला आता अजूनपर्यंत दिसलेली नाही.
परंतु आज शनिवार रविवार झाला, दोन दिवस कार्यालय बंद असतानाही तुमच्याकडे अधिकारी आलेले नाहीयेत आणि ह्या पुढे जर उपोषण वाढलं तर अजून तुमची काय पुढे काय कारवाई असेल?
मुळात अधिकारी आले पण त्यांनी सर्व उडाउडीचे प उत्तर लिहून आणले पत्रामध्ये उपोषण उघडीस आणण्यासाठी, त्यामुळे त्याचा ते अधिकारी आले नाही असं म्हणता येणार, ते आले पण त्यांचं आयुक्त इथं उपस्थित गैरहजर असल्याने त्यांना निर्णय घेता आला नाही. आणि दिनांक तेवीस एकवीस रोजीपासून माझं उपोषण सुरू झालं. दिनांक तेवीस पासून मी असा इशारा दिला होता प्रशासनाला, उल्हासनगर महानगरपालिका, की दिनांक तेवीस पासून निर्णय होईपर्यंत मी माझ्या शरीरावरचा रोज एक कपडा काढणार आहे. त्यासाठी मी दिनांक तेवीस रोजी माझ्या शर्ट अंगावरील शर्ट काढून वर लटकवलेला आहे आणि इथून आता सोमवारपासून जसे वर्किंग डे सुरू होतील मी रोज एक कपडा माझ्या शरीराचा काढणार आहे. मग किमान भ्रष्टाचारावर कारवाई करताना जसे आमचे अध्यक्ष मोदी म्हटले की यांना लाज वाटत नाही, किमान मला उघडं पाहून तरी त्यांना लाज वाटावी असा माझा प्रयत्न राहील.